त्याचबरोबर maharashtraच्या सर्व जिल्ह्यातून आलेले या 13व्या अधिवेशनासाठी आलेले सर्व प्रतिनिधी, भगिनींनो आणि बंधूंनो, आपल्यासमोर अनेक प्रश्न आहेत. महिलांच्या बाबतीतले किती प्रश्न आहेत हे सगळे आपल्याला खरं म्हणजे माहिती आहे. आज प्रामुख्याने याच्या पुराच्या प्रश्नाची, त्या पुरामुळे झालेल्या हानीची चर्चा होतीये, पण त्याच्याच बरोबर आपल्याला सगळ्यात एक अतिशय महत्त्वाचा भेडसावणारा जो प्रश्न आहे तो महिला अत्याचाराचा. आपण बघतोय की प्रचंड प्रमाणामध्ये आज महिलांच्या वरचा हिंसाचार, त्यांच्यावर होणारे बलात्कार, त्यांच्यावर होणारं त्यांचं लैंगिक शोषण, हे सगळे प्रकारामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. maharashtraत सुद्धा हे असंख्य प्रकार घडतात आणि ह्याच्यात maharashtraचा क्रमांक अधिकाधिक वरचा वरचा होत चाललेला आहे. आज आपण आता एक 8 दिवसापूर्वी बघितलं की जी शिक्षित डॉक्टर झालेली युवती फलटणमधली, तिने तिच्यावर जो काही दबाव आला त्या दबावाच्या मुळे तिने आत्महत्या केली असं सांगितलं जातंय. परंतु जो काही दबाव आलाय त्याच्या संदर्भात किंवा त्याच्या आधी आपण बदलापूर मधल्या शाळा लहान मुलींच्या वर झालेल्या अत्याचाराच्या बाबतीत बघितलं की ह्याच्या बाबतीत जे जे आरोप ज्यांच्यावर केले जात आहेत त्यांना तात्काळ राज्यकर्त्यांकडनं क्लीन चिट दिली जाते की हे असं काही नसेल. बदलापूर मधल्या केसमधले जो काही आरोपी होता त्याला गोळी घालून ठार मारल्यावर सगळं काही छान झालं अशी एक भावना सगळीकडे हे राज्यकर्ते पसरवतात, इथला मीडिया पण पसरवतोय. त्यामुळे आपल्या समोरचे हे जे अत्याचाराचे प्रश्न आहेत, आज महिलांच्या बाबतीत आपण बघतो आरोग्याचा जसा प्रश्न आहे तसा शिक्षणाचा प्रश्न आहे. ज्या महिला, ज्या मुली शिक्षण घेत आहेत, थोड्याफार कुठेतरी वरच्या पदावर जाऊन काम करायचा प्रयत्न करतायत, त्यांच्या सुरक्षिततेचं काय, त्यांची काय सोय केलेली आहे, त्यांना जिथे राहतात, एकट्या राहतात त्यावेळेला त्यांना असंख्य प्रश्न निर्माण होतात. या सगळ्याच्या बाबतीत आपण अतिशय गंभीरपणे विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज आपल्याला इथे दिसतंय की प्रचंड प्रमाणामध्ये महिला आहेत. ज्या पद्धतीने आपली जशी ताकद पूर्ण maharashtraभर वाढेल त्याच्याच बळावर हे सगळे प्रश्न खरं म्हणजे आपण हातात घ्यायला पाहिजे. आणि हाच खरं म्हणजे आजच्या या आपल्या 13व्या अधिवेशनाच्या साठी जे काही पुढे येणारे सगळे संघर्ष आहेत, हे सगळे संघर्ष घेऊन त्याला तोंड देण्यासाठी, त्याचा प्रतिकार करण्यासाठी आपण प्रचंड मोठ्या संख्येने एकत्र राहू, संघर्षशील राहू, असा आपण आपल्या हे आजच्या 13व्या अधिवेशनाच्या निमित्ताने होणाऱ्या जाहीर सभेत अशी आपण प्रतिज्ञा करू. जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.